कर्मणो हेपी बोधव्यम बोधव्यंच विकर्मण अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गती. अरे बाबा, कर्माची गती फार गहन आहे, तर त्यासाठी ही तुम्हाला उकलणार नाही. मग आपण काय करायचं? म्हणून अंतिम निष्कर्ष सांगत आहेत की बाबा रे, कर्म कर तू, परंतु एवढं लक्षात ठेव, तुझ्या जरा कामाला आवर, तुझ्या आशेला, आकांक्षेला, वासनेला जरा आवर, म्हणजे बरं होईल. वासना तुझी वाढतच चालली. आज काय मिळाले भ्रष्टाचारात 100 रुपये.
श्रेयान् स्वधर्मो विगुण परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेय परधर्मो भयावह.
आता स्वनुष्ठी म्हणजे स्वधर्म पालन केल्यामुळं आणि त्या आपल्या कृतीमधून जर तो ईश्वराकडं जात असेल तर ते त्याला अधिक सोयीचं होतंय. परंतु आपला धर्म नसताना आपण जर बळचच ते काम करतो म्हणलं तर ते त्याला काय होत असतं, भयावह म्हणजे आपत्तीजनक होत असतं. म्हणजे स्वनुष्ठितात परधर्मात चांगल्या प्रकारे आचरण असलेला परधर्म. आता परधर्म म्हणजे काय? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, प्रत्येकाची कामाची विभागणी केलेली आहे. आणि मग आपल्या कामापेक्षा त्याचं काम चांगलं आहे म्हणून आपण त्याच्यात जाऊन डोकं घालतो म्हटलं तर तुमचा तो व्यवसाय नाही, त्यामुळं तुम्ही तसा अप्रयत्न करू नये. लाईनमन करतो म्हणून मला बी करता येतंय म्हणून आपण बी पेंचीस घेतली शॉक लागत नाही म्हणून, आणि असं करणारे बरेच खांब्याहून खाली पडतात. आणि काही लोक की खांब्यावर जाऊन चालू लाईनमधून कनेक्शन देतात, त्यांच्याकडे त्यांचं कौशल्य असतं. तुम करते म्हणून हम करते मगर जरा जरा फेर पडते, अशी एक म्हण आहे. तर स्वनुष्ठितात परधर्मात चांगल्या प्रकारे आचरण असलेल्या दुसरा धर्म म्हणजे ब्राह्मण, वैश्याचा किंवा शूद्राचा, विगुणः स्वधर्म, आपला आचार कमी जरी असला तरी श्रेयान, तरी तो उत्तम राहील, कारण तुमचा तो योग्यच आचार आहे, भले तुम्ही कमी करतायत. तो श्रेयान स्वधर्मे निधनम श्रेय, आपल्या धर्मात आपलं शेवट झालेला बरा, परधर्म भयावह. पण आपण जर जे कार्य हाती घेतलं, जी आपली सेवा आहे, त्या सेवेच्या व्यतिरिक्त आपण दुसरा जर प्रयत्न केला तर त्यामुळं तो घातक व्हायची भीती असते.
तुम्हाला माहिती आहे का? असं कथानक आहे. म्हणे एकदा काय झालं, एका मालकाजवळ एक गाढव होतं आणि कुत्रं होतं. तर त्यानं विचार केला की मालक आला की त्या कुत्र्याला किती लाडलाड करतोय, लगेच तो त्याच्या अंगावर पाय टाकतो, हे करतो, अरे म्हणूनच त्याचा लाड करतो, त्याला त्याला जाऊन खेळतं, आपण का करू नये? ह्याने हा विचार केला. आणि मग झालं काय की मालक आल्याबरोबर गाढवानं बी आपले उचलले पण टाकले त्याच्या अंगावर. त्यांनी काय घेतलं, लाकूड बद बद बडबड. म्हणजे झालं काय, त्याचा तो नव्हताच तो धर्म, परंतु त्याने ते काम केलं, त्यामुळे भयावह होऊ शकतं.
अर्जुन उवाच अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुष अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजित।
तिसऱ्या अध्यायामध्ये कर्माचा अंतिम टप्पा सांगत आहेत. अंतिम टप्पा म्हणजे एकंदरीत कर्म कोणतेही असो, अंतर्यागरूपी कर्म असो, बहिर्यागरूपी कर्म असो. अंतर्याग बहिर्याग तुम्हाला मागं मी समजावून सांगितलं, हे धार्मिकतेमध्ये असतात. आणि त्या व्यतिरिक्त व्यावहारिक कर्म असो, अव्यावहारिक कर्म असो, किंवा वर्णधर्म असो, आणखी कोणतेही असो, ह्या सगळ्या कर्मामध्ये अंतिम निष्कर्ष काय, शेवटी आपण काय करायचं? कारण बहुविध समाज असतो, प्रत्येकाचा वेगळा व्यवसाय, प्रत्येकाचे वेगळे कर्म असतात. शेवटी कर्माचं आपण करायचं काय? कारण भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्मणो हेपी बोधव्यम बोधव्यंच विकर्मण अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गती. अरे बाबा, कर्माची गती फार गहन आहे, तर त्यासाठी हे तुम्हाला उकलणार नाही. मग आपण काय करायचं? म्हणून अंतिम निष्कर्ष सांगत आहेत की बाबा रे, कर्म कर तू, परंतु एवढं लक्षात ठेव, तुझ्या जरा कामाला आवर, तुझ्या आशेला, आकांक्षेला, वासनेला जरा आवर, म्हणजे बरं होईल. वासना तुझी वाढतच चालली. आज काय मिळाले भ्रष्टाचारात 100 रुपये. मला एक जण माझा शिष्य भेटला, त्याने आपला सकाळीच उठला की काखामध्ये बॅग मारली, आला दंडवत दंडवत बाबा. म्हणाला कसं काय आज लवकरच? म्हणे बाबा आज जरा म्हणे चांगल्या पेशा आहेत म्हणे, तारखा आहेत. बरं मग म्हणे आज जरा जास्त पैसे मिळतात. धन्य आहे म्हणलं देवा. म्हणजे काय, ती तारीख लोकांना गडबडीत जास्त पैसे असल्या लोकांना तारीख आपल्या मनासारखी पाहिजे. हा काय करतो, त्या क्लर्कला सांगून त्याच्याजवळ ते खुणा असतात, याला ही तारीख दिली, तो त्या खुणाबरोबर त्याच्या मनाप्रमाणे आधीच देऊन टाकतो. ते जज साहेब म्हणतात याला तारीख देऊन टाका आता तो पुढच्या तारखा, आणि मग तो त्याच्यावर कमिशन करतो. म्हणे आज बाजार आहे, म्हणे आज लई लोक आहेत, म्हणे आज जरा थोडं जास्त यावं. देवाला मागायला लागलाय, अरे काय तुला पगार नाही का रे बाबा?
आणि पगाराच्या व्यतिरिक्त तू अशी आशा का करतो? परंतु हे अज्ञानपणामुळं, आध्यात्मिक ज्ञान नसल्यामुळं एवढं देवानं पूर्वपुण्यानं त्याला नोकरी मिळविली, पगार दिला, पण मात्र वासना, काम आवर, कर्म कर तू पण कामाला आवर रे बाबा. म्हणून आता इथून पुढं हा जो शेवटचा विषय आहे की त्या कर्मामधलं जे कामना आहे त्याला आवरण्याचा ते आदेश करतायत. तर अर्जुन प्रश्न विचारतो, कारण याच्या अगोदर अर्जुन प्रश्न विचारतो, वार्ष्णेय वृष्णी कुळात जन्म घेतलेल्या हे देवा, हे श्रीकृष्णा. कारण श्रीकृष्णाचं जे कुळ होतं हे कोणतं होतं? वृष्णीपती कृष्णा, वृष्णी कुळ होतं. वास्तविक यांच्या वंशामध्ये अगोदर कोण होऊन गेला होता श्रेष्ठ? आठवतं तुम्हाला? यांच्या कुळामध्ये श्रेष्ठ कोण होऊन गेला होता? नाही आठवत. आणि म्हणून जो श्रेष्ठ होऊन जातो त्याचं नाव त्या पुरुषाला पुढं मिळत असतं. पुढे येईल आपल्याला गीतेमध्ये. आणि मग त्या कुळामध्ये पुढं ते नाव कोणी मोडलं?
यदुकुळ.
हां, यादवांचं, यदुकुळ, बरोबर आहे. इथे यादवांचं सामुदायिक नाव आहे. तर ते पुढे येईल, चला ठीक आहे, तो विषय येतो पुढंच. तर वार्ष्णेय म्हणजे हे श्रीकृष्णा, अथ अयम पुरुष, पहा इथं सुद्धा पुरुषचा पूत दीर्घ आलेला आहे. हे दुसरं ठिकाण श्रीमद्भगवद्गीतेमध्ये अपवाद दोन शब्द आहेत, पुरुष पुरुष, तर दोन ठिकाणी असं पू मात्र दीर्घ केलेले दोनच शब्द आढळतात, बाकी सगळे ऱ्हस्वमध्ये असतात. ते इथं पण आलेला पहा, तो दीर्घ आलेला आहे, पण ते बदलत नाहीत, शात तथा ठेवतात. आपली प्रवृत्ती कशी असते, नाही नाही हे चुकलं असेल, डायरेक्ट आपण पूर्वजाचं मत बदलून टाकतो, नाही का? जसं आमच्या विचारबंधामध्ये म्हटलंय, काय म्हटलंय म्हणे, ता प्रत्यय भावार्था वाचक आहे, हे पक्षकारच चुकले म्हणे, पक्षकाराला कळालं नाही आणि म्हणून बंदकारात चुका झाल्या, याच्यात चुका झाल्या. म्हणजे कसं होतं अज्ञानपणामुळं असं होऊन जातं. म्हणून असं होऊ देऊ नये, कारण त्याच्यावर तीनदा विचार करावा. जरी आपल्या मनाला पटलं नाही तरी आपण स्वस्थता शांतता ठेवून गप्प बसावं, कारण पूर्वसुरींचा सिद्धांत आहे तो एकदम खोडायचा नसतो, कारण त्याच्या मागचा संकेत कदाचित आपल्याला कळालेला नसतो. म्हणून तर वार्ष्णेय अथ अयम पुरुषः, हा जो मानव आहे, हा जो पुरुष आहे, तो अनिच्छन अपि, वास्तविक कोणालाच वाटत नाही आपण वाईट कर्म करावं, चांगलीच इच्छा असते, पण जेव्हा समोर प्रसंग आला की मात्र गोष्ट गडबडते.
एखाद्याचा अन्याय झाला तो सांगतो नाही नाही बरोबर अन्याय झाला अन्याय झाला, आणि एखाद्या वेळी नंतर कळालं अरे ही आपल्या जावयाची गोष्ट आहे, लगेच तो पटकन तोंड फिरून बाजूला होतो आणि लगेच ती बाजू घेतो, कारण जावयाचा प्रश्न आला. पहा कसा प्रश्न असतो. आणि म्हणून वार्ष्णेय हे कृष्णा, अयम पुरुष अनिच्छनपि, इच्छा नसताना सुद्धा बलात् नियोजित इव, जणू काही बळजबरीनच कोणी त्याला प्रेशर करत आहे. आता हे असंच असतं जावयाच्या गोष्टी, कोणी त्याला प्रेशर करत नाही, जावई येऊन म्हणत नाही, पण त्याचंच मन त्याला बरोबर प्रेशरमध्ये येत आहे. नाही, ती जावयाची गोष्ट आहे, त्याच्यामुळं तो काय करतो, अन्याय जरी असला तरी तो बाजूला सरकून जातो. फार व्यावहारिक गोष्टीमध्ये असं असतंय. नियोजित इव, जणू कोणीतरी त्याला भाग पाडत असल्यामुळं, केन प्रयुक्त, आणि कोणी त्याला प्रयुक्त केलं की ज्यामुळं तो पापम चरती, म्हणजे पापाचं आचरण करतो, म्हणजे तो पापाला पात्र होतो. वास्तविक त्याची इच्छा नसते मी पाप करावं म्हणून, परंतु प्रसंगच असा येतो त्याच्यावर की त्यासाठी तो, तर मग हे कोणी केलं म्हणतात पहा. मग म्हणतात हे काय म्हणतात, असं कशामुळं झालं? श्री भगवान उवाच.
काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव महाशनो महापाप्मा विद्धेनमिह वैरिणम्.
आता भगवान श्रीकृष्ण त्याला उत्तर देत आहेत. रजोगुण समुद्भव, रजोगुणापासून उत्पन्न झालेला एष हा काम म्हणजे ही वासना, ही आकांक्षा, ही इच्छा, आणि एष काम एष क्रोध, आणि क्रोध, माणसाला क्रोध फार येतो. हां, मी एवढा मोठा माणूस आणि मला या सामान्य माणसाने अडवावं, अरे अडवलं पण ते बरोबर होतं ना, नाही का? पण नाही, अहंकार येतो, लगे क्रोध येतो तिथं. म्हणून एष काम एष क्रोध, हा काम हा क्रोध महाशन, अत्यंत खादाड आहे, तो कधीही त्याची भूक शमत नाही. आणि महापाप्मा, हा काम आणि क्रोध अत्यंत पापिष्ट आहे. इह एनम वैरिनम विद्धी, अर्जुना तू याला वैरी समज. त्याने म्हणलं ना, असं का व्हायले मला, खूप तुम्ही सांगायलेत पण मला पुन्हा पुन्हा नकोच वाटायले. भीष्माचार्याला त्या द्रोणाचार्याला मारायचं म्हणलं की नको नकोच वाटायले, नाही का? प्रश्न असा पडला होता ना. तर ते म्हणले अरे तुझा जो काम आणि तुझा जो क्रोध आहे तो तुला हे अशा गोष्टी करायला आहे, तर याला तू काय कर आधी की या कामाला वैरला तू विद्धी, वैरिणम विद्धी, याला तू शत्रू समज, म्हणजे आपोआपच काम येतं.
धूमेनाव्रियते वह्निर् यथा दर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृतम्.
तर म्हणले हा काम आणि हा क्रोध कसा असतो, तो त्याच्या इंद्रियाच्या कार्यासोबत कसं काम करतो, म्हणून त्याचं एक उदाहरण द्यायलेत. त्यांनी तीन उदाहरणं दिले तिथे. इथं तीन उदाहरणं दिलेली आहेत पहा. एक आहे धुराचं, एक आहे जाराचं आणि एक आहे आरशाचं. पहा, यथा धूमेन वहन्नी, जसं धुरानं अग्नी लिंपित असतोच, धुरानं अग्नी लिंपित असतो. आता तुम्हाला वाटेल मग की आता इलेक्ट्रिकचे अग्नी आहे, यानं कुठे लिंपित आहे, शेगडी पेटवली नाही का? तर तिथं उष्णता जी असते त्यानं तो लिंपित असतो आणि त्यानं सुद्धा काय होतं की प्रदूषण होत असतं. म्हणून पण इथं तो न्याय घेतलेला आहे तो सर्वसामान्य अग्नीचा, फिल्टर अग्नीचा नाही. धुमेन वहन्नी, धुरानं अग्नी, मलेन आदर्श. आरसा कितीही चांगला आणला आपण, अगदी भारीचा आणला आणि तो घरात लावला तरीही परंतु रोज सकाळी उठून त्याला कपडा मारावा लागतो. अरे आरसा चांगला होता ना, जरी चांगला असला तरी परंतु तो धुळीनं आपोआपच माखल्या जात असतो. म्हणून धुरानं अग्नी, धुळीनं आरसा आदर्श, आदर्श म्हणजे आरसा, आणि आवरी येते तो झाकल्या जातो. आणि झाकल्या गेला म्हणजे काय होतं मग आरशामध्ये तोंड दिसत नाही नीट. यथा उल्बेन गर्भ, आणि जार हा आपला गर्भ हा जारानं ओतपोत झालेला असतो, अक्षरशः त्याच्या नाकामध्ये कानामध्ये सगळा जार असतो. आणि म्हणूनच मूल जन्मल्याबरोबर डॉक्टर लोक नळाखाली नेऊन चट धुत असतात, कानातलं इकडलं तिकडलं काढून घेतात मांस जे असतं ते. म्हणून उल्बेन गर्भ आवृत म्हणजे झाकलेला असतो. तथा तेन इदम आवृतम, तसा हा जो हे जे ज्ञान आहे हे त्यानं काय झालेले आवरलेलं, कशानं? काम आणि क्रोधानी.
ज्ञान
म्हणजे कामरूप वैर्यामुळं ज्ञान झालेलं आहे तर ते काय झाकलेलं आहे, कशामुळं? कामरूप वैरी किंवा क्रोधरूप वैरी असं.
तेन
आणि खरंच आहे ना, क्रोधामध्ये आल्यानंतर माणसाला भान राहत नाही, काहीतरी बोलून जातो आणि नंतर क्रोध शांत झाल्यावर वाटते अरे अरे आपण चूकच केली, पण आता ती परत घेता येत नाही असं. काय म्हणाले?
इदम हे जे सर्वनाम आहे तेन इदम आवृत्तम.
म्हणजे
इदम हे कोणाचं सर्वनाम?
हो म्हणजे कामाबद्दल म्हणले एक, म्हणून एक वचनी आले.
नाही नाही, तेन हे कामाबद्दल म्हणलं असेल. कामाने
हां, कामाद्वारा. इदम म्हणजे हे ज्ञान.
ज्ञान म्हणजे ज्ञान आपण अर्थ पहिलं काही आलेलं नाही ज्ञान.
हां हां, नाही मागचं त्याने सांगितलं नाही कशामुळं मला असं व्हायले की एवढं करून सुद्धा मला काय इच्छा होईना, तर तुझं जे ज्ञान आहे ते ज्ञान इदम म्हणजे यानं, म्हणजे या कामानं आवरलेलं आहे असं.
का विवेक असेल.
काय म्हणाले? हो हो, हां, त्या कामानं. आणि हे हे म्हणजे काय, त्यांनी ते दोन सर्वनाम वापरलेत म्हणून ते म्हणालेत तेनन इदम हे दोन सर्वनाम वापरले म्हणून दादांचा प्रश्न यायला आहे की दोन दोन सर्वनामं कसे आले नाही का, म्हणून ते म्हणायला लागले की दोन सर्वनामं करण्याची गरज काय. म्हणलं नाही बाबा, इदम म्हणजे हे, हे म्हणजे काय, म्हणले हे म्हणजे ज्ञान. ज्ञान, कारण आधी त्याचं ज्ञान झाकलं जातं, मग तो पुढं चूक करतो. सारासार विवेक क्रोधामध्ये माणूस बेभान होतो ना, त्यावेळेस तसं होतंय. किंवा कामवासनेमध्ये मनुष्य बेधुंद होतो, नंतर पश्चाताप वाटतो, पण नंतर काय उपयोग.
आवृतं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कौन्तेय दुष्पुरेणानलेन च.
कौंतेय कुंतीपुत्र अर्जुना, अनलेन दुष्पुरेण एतेन कामरूपेण, म्हणजे या अशा कामानं कसा तो अनलेन दुष्पुरेण, जसा अग्नी इतका खादाड असतो की त्याला सतत खायला द्यावं लागतं, जरा जरी बंद पडलं की अग्नी विझतो नाही का. गाडीमधलं पेट्रोल संपलं की लगेच गाडी बंद पडते, त्याला खायलाच द्यावं लागते. आणि त्याच्यातून काय होतं पुढं, चुंबकीय शक्तीनं अग्नी तयार होऊन त्याची ऊर्जा तयार होत असते, त्या ऊर्जेमुळं ती गाडी चालत असते. परंतु त्याचं भातकं बंद झालं की लगेच विझतो. जाळ आहे, त्याच्यात आपण जितकं टाकत राहू तोपर्यंत तो जिवंत आहे, आणि त्यातलं खाणं संपलं की तो विझतो. म्हणजे त्याला काय म्हणलं, दुष्पुरेन, कधीच त्याची इच्छा हाव खाणं पूर्ण होत नाही. म्हणून अनलेन, अनल म्हणजे अग्नी आणि अनिल म्हणजे वारा, हा दोन्ही शब्द जवळजवळ आहेत. अनिल म्हणजे वारा आणि अनल म्हणजे अग्नी. अनलेन दुष्पुरेन, अर्जुना या कधी तृप्त न होणाऱ्या अग्निप्रमाणे एतेन कामरूपेन, हा काम वासना. आणि काम वासना अशीच आहे, क्षणभर वाटते आपल्याला वा बरं झालं, पण लगेच एक तासानंतर दुप्पट ती कामवासना वाढत असते.
म्हणून या कामरूपानं ज्ञानिनः नित्यवैरिना, आणखी तो कसा आहे, ज्ञानियाचा कायमस्वरूपी वैरी असलेला, त्यानं ज्ञानम आवृतम म्हणजे थोडक्यात त्या कामानं तुझं ज्ञान व्यापून घेतलं. पण त्या कामाला विशेषण कसे दिले? अग्निप्रमाणे कधी तृप्त न होणारा आणि ज्ञानियाचा वैरी असलेला असा तो काम ज्ञानम आवृतम. इथं आलं पाहते इदमचं अर्थ पुढाला, इथं स्पष्टच उल्लेख केला त्यांनी.
इंद्रियाणि मनोबुद्धि रस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयतेष ज्ञानमावृत्य देहिनम्.
इंद्रियाणी म्हणजे इंद्रिय, मन बुद्धी, मन बुद्धी हे अस्य अधिष्ठानम उच्यते. या कामाचं काय आहे ते अधिष्ठान आहे. कारण तेच तर मग त्याच्या मागच याचं काम चालू असते. एरवी त्यांना स्वतःला काहीच करता येत नाही. पुढं जे करते कोणाला धरतात? मनाला आणि बुद्धीला पुढं करतात आणि त्याच्या मागून आपण काम करतात. कोण हे काम? म्हणून मन बुद्धी इंद्रिय हे त्याचे अधिष्ठान आहेत. ज्ञानेंद्रिय, मन आणि बुद्धी त्या कामाचे हे अधिष्ठान आहेत. एषः आणि हा काम एतै ज्ञानम आवृत्य यांच्याद्वारा, म्हणजे तो खेळी कशी करतो यांच्या माध्यमातून, कोणाच्या? इंद्रिय मन बुद्धी, एतै यांच्याद्वारा ज्ञानम आवृत्य देहिनम विमोहे येती, या जीवात्म्याला तो मोहात पाडतो.
तस्मात् त्वमिन्द्रियाण्यादौ नियम्ये भरतर्षभ पाप्मानं प्रजहिहेनं ज्ञानविज्ञाननाशनम्.
ज्ञाननाशनम. आणि म्हणून त्याला सांगतात, बाबा रे तू याला आधी संपव कामाला. कसं म्हणतात? तस्मात म्हणजे म्हणून, भरतर्षभ भरतेषु ऋषभ इति भरतर्षभ, भरत कुळामध्ये श्रेष्ठ असलेल्या अर्जुना, आदो इंद्रियाणी नियम्ये, कारण त्याचे जे चालती कशावर आहे? इंद्रियावर. मग अगोदर इंद्रियच ताब्यात घ्यायचे, म्हणजे आपोआपच त्याला काहीच राहील नाही, तो पंगू बनतो काम. आदो इंद्रियाणी नियम्ये ज्ञान विज्ञान नाशनम येनम, ज्ञान विज्ञान नाश करणाऱ्या या पाप्याला, या कामाला प्रजही नंतर ठार कर, पण अगोदर त्याचे पेदे <laughs> त्याला आवर आधी.
इंद्रियाणि पराण्याहुरिन्द्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर्यो बुद्धे परतस्तु सः.
इंद्रियानी पराणी, इंद्रिय हे त्याच्यामध्ये मोठं प्रधान आहेत. पराणी म्हणजे मोठे, म्हणजे प्रधान आहेत. आणि आहू असं म्हणतात. इंद्रियेभ्ये मनः परम, इंद्रियापेक्षा प्रधान मन आहे, कारण मन त्या इंद्रियाला हे करू शकतं. आणि मनः बुद्धी, मनाही पेक्षा पुढं बुद्धी आहे, कारण सारासार विवेक करते बुद्धी, म्हणून बुद्धी आहे. आणि म्हणून यह बुद्धे परतः, जो काम बुद्धीच्याही पलीकडं काम करतो, कारण बुद्धी पण सुद्धा त्याचं काय आहे, काम करण्याचं साधन आहे, त्याच्याद्वारे तो काम करतो ना. म्हणून जो बुद्धे परतः, बुद्धीच्या पलीकडं काम म्हणायले त्याला, कारण तो बुद्धीच्या द्वारा सुद्धा काम माणसाला तो आवरू शकतो. म्हणून जो बुद्धीच्या पलीकडं आहे स म्हणजे तो असा काम आहे. आता काही टीकाकार असं म्हणतात स म्हणजे तो आत्मा आहे, परंतु पुढच्या श्लोकात पुन्हा आणखीन सांगितलंय की तो कामच आहे म्हणून पुढच्या श्लोकात काम आलं, म्हणून काही टीकाकाराला म्हणतात की बुद्धीच्या पलीकडे आत्मा आहे, इथं त्याला श्रेष्ठत्व दाखवायचं आहे म्हणून.
एवं बुद्धे परं बुद्ध्वा संस्तभ्यात्मानमात्मना जहि शत्रुं महाबाहो कामरूपं दुरासदम्.
आणि शेवटी अंतिम या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात अर्जुनाला उपदेश करतात, बाबा रे, एवं बुद्धे परम बुद्ध्वा, त्या कामाला तू बुद्धीच्या पलीकडचा आहे म्हणून असं ओळखून आत्मना आत्मानम, तू स्वतःच स्वतःला संस्तभ्य आवरून, तू स्वतः स्वतःला आवरून महाबाहो अर्जुना कामरूपम दुरासदम, त्या कामरूपी दुर्जय, कारण तो जिंकणं सोपं नाही, कठीण आहे म्हणून दुर्जय, त्या कामरूपी दुर्जय असलेल्या शत्रू म्हणजे त्या शत्रूला जही ठार कर. अशा प्रकारे हा कर्माचा बाजार खूप किचकट आहे. आणखी पुन्हा आता याच्याविषयी जेव्हा जेव्हा विश्लेषण करतात तेव्हा तेव्हा आपल्याला याचं वर्गीकरण करावं लागतं. जसं मी आता या अध्यायात ढोबळ मानाने वर्गीकरण केलं, अंतर्यागरूपी कर्म, बहिर्यागरूपी कर्म, ईश्वराचे कर्म, कोणतेही कर्म असो, आणि हे साधारणपणे सगळे विषय मांडले. आणि या कर्माला या कर्माला जे कर्म इंद्रिय करतात त्या इंद्रियाच्या मागं काम आणि क्रोध दडलेले असतात आणि म्हणून ते या जीवाला त्याचं किती चांगलं ज्ञान जरी असलं, आपण म्हणतो ज्ञानी माणूस असताना अशी चूक का बरं झाली, तेवढ्या काळापुरतं त्याचं ज्ञान त्या कामाने आणि क्रोधाने मावळल्या जातं आणि नंतर पुन्हा कळतं, पण उपयोग नाही. म्हणून तिसऱ्या अध्यायामध्ये एक कर्मयोग सांगितला.
इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे कर्मयोगो नाम तृतीयोऽध्यायः.
अशा प्रकारे उपनिषदातून, ब्रह्मविद्येतून, योगशास्त्रातून हा जो भगवान श्रीकृष्णांनी निरूपण केलेला श्रीकृष्ण आणि अर्जुनाच्या माध्यमातून कर्मयोग सांगितला, तो तिसरा अध्याय संपला. आता मग हे सगळं का सांगितलं? कारण स्वामींचं सूत्र आहे, सकळही शास्त्र या शास्त्राशी मिळती. बरं, हे काहून नाही न मिळे, पण श्रीकृष्णाचा उपदेश याच्याही पलीकडे, उपनिषदाच्या पलीकडे, सगळ्याच्या पलीकडे आहे, वेदाच्याही पलीकडे आहे श्रीकृष्णाचा उपदेश.